छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
खुलताबाद शहरात मोकाट कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून शहरवासियांत भीतीचं वातावरण पसरलंय. शहरात मोहीम राबवून या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून होते. शहरात जागोजागी मोकाट कुत्र्यांचे घोळके दिसून येत आहेत. रस्त्यावरून जाताना विद्यार्थी, नागरिक, दुचाकीस्वार यांच्यावर हे कुत्रे धावून जात आहेत. बऱ्याचदा घाबरून वाहनधारकांचे अपघात होत आहेत. तसेच रात्रभर कुत्री भुंकत असल्यामुळे नागरिकांची झोपमोड होतीये. वीस ते पंचवीस मोकाट कुत्री खुलताबादच्या नव्या बसस्थानकावरून ते जुने बसस्थानकासह शहरातील साळीवाडा, मोठी आळी, लहानी आळी शहरात ठिकठिकाणी असतात आणि या घोळक्याने फिरणाऱ्या मोकाट कुत्र्यांमुळे घराबाहेर पडणं देखील आता धोक्याचं झालंय. नवीन बसस्थानकावर प्रवाशांना या मोकाट कुत्र्यांचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. बसमधून खाली उतरत असताना कुत्र्यांचा घोळका दरवाजासमोर येतोय, त्यामुळे कुत्रे चावतील अशी भीती प्रवाशांमध्ये असते. बसस्थानकासह शहरातील मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा या मागणीचा मुद्दा शनिवारी आमसभेत आमदार प्रशांत बंब यांच्यासमोर मांडणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र वाघ, राजाराम घुसळे यांनी दिली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी समीर शहा, औरंगाबाद.